पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवरील घोलवड परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास संशयित बोट दिसून आल्याने खळबळ उडाली आहे. घोलवडजवळील चिखले वडकती पाडा येथील समुद्रात संशयित बोट मध्यरात्रीच्या सुमारास दिसून आल्याचीही माहिती मिळाली आहे. समुद्र किनाऱ्यावर असलेल्या काही तरुणांना बघून ही बोट पुन्हा माघारी फिरल्याची पोलीस प्रशासनाकडून माहिती मिळाली आहे. पश्चिम किनारपट्टीवरील सर्व पोलीस ठाण्यांसह नागरिकांना पालघर जिल्हा पोलीस प्रशासनाचं सतर्कतेचं आवाहन करण्यात आलं आहे. परिसरात संशयित हालचाली दिसून आल्यास त्वरित पोलिसांना खबर देण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील मासेमारी बोटीपेक्षा वेगळी बोट असल्याची तरुणांनी पोलिसांना माहिती दिली आहे. तसेच वाणगाव पोलीस ठाणे हद्दीतील सर्व मच्छीमार, सागर रक्षक दल, ग्रामरक्षक दल तसेच सागरी खाडी किनारी भागातील नागरिक यांना देखील कळवण्यात आले आहे. तर सुरक्षेच्या अनुषंगाने उपाययोजना म्हणून आपणास समुद्रात संशयास्पद बोट, संशयास्पद हालचाली तसेच सागरी किनारी कोणत्याही चारचाकी, दुचाकी वाहने, इसम, वस्तू, संशयास्पद हालचाली दिसून येताच तत्काळ वाणगाव पोलीस ठाणे, चिंचणी पोलीस दूरक्षेत्र येथे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.